नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi न्यूज. गेल्या मागील पंधरा दिवसामध्ये शेवगाव व जिल्हा मार्गावरील अनेक ठिकाणी अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जोराने सुरू आहे आणि अतिक्रमित झालेल्या अनेक लोकांचे व्यवसाय या माध्यमातून धोक्यात आलेले आहेत. त्यांची कामं, त्यांची पोटं हातावर असणाऱ्या लोकांच्या बऱ्याचशा अडचणी आपल्याला मागील आठवडाभरामध्ये शेवगाव व परिसरातील अनेक ठिकाणी जिल्हा मार्गावरती असणाऱ्या गावामध्ये पाहायला मिळालेल्या आहेत. या बाबीला काही जणांनी तर या संदर्भानं आत्महत्या देखील केलेल्या आपल्याला या मागील आठवड्यामध्ये काही बातम्या या संदर्भानं आलेल्या आहेत आणि अनेकांचे प्रश्न व ते प्रश्नांसंदर्भात प्रशासनाने या बाबतीत काय निर्णय घेतलेले आहेत आणि एकंदरीत शेवगाव या ठिकाणी विद्याताई गाडेकर यांनी एक उपोषण या माध्यमातून केलेलं आहे. मागील
आमच्या नगरपालिकेच्या संबंधितला विषय होता, त्या सुटला आता. आता दुसरा विषय, त्या आमच्या श्रीमती विद्याताई गाडेकरांचं जे उपोषण चालू आहे शेवगाव तहसील समोर, त्यांचा विषय पण एकदम सेन्सिटिव्ह आहे आणि महत्त्वाचा वाटला मला, <clears throat> त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला. त्यांचा विषय आहे पुनर्वसित गावातील घरे अतिक्रमी अतिक्रमित म्हणून शासन पाडणार आहे, तो निर्णय तात्काळ थांबवावा. त्या संदर्भात काय झालं, आमच्या जायकवाडीला प्रकल्प झाला, त्या जायकवाडी प्रकल्पात एकोणपन्नास गावं गेली, तर त्यामध्ये शेवगाव तालुक्यातले काहीतरी पंचवीस गाव होते आणि आता ते गावं तुम्ही त्यांना पुनर्वसित गावं झाले, आता त्या परत त्या गावांना त्यांची घरं काढण्यासाठी नोटिसा दिल्या, म्हणजे आता त्यांना परत विस्थापित करता येत नाही ना आपल्याला. तो जरा विषय सेन्सिटिव्ह आहे आणि महत्त्वाचा विषय. काय झालं, तुम्ही ज्यावेळेस हा शेवगावमध्ये ज्यावेळेस त्या आपल्या जायकवाडीचा प्रकल्प झाला, आता आमच्या दहीफळ, एरंडगाव, दही दहीगाव या गावांना जा, जागा दिल्या त्यावेळेस आणि बांधकाम करायला लावले, पण आता ते परत सांगू राहिलेत, नोटिसा काढल्यात पाडायच्या. तर त्याला महत्त्वाचा विषय, सेन्सिटिव्ह विषय, तर आपल्याला त्या संदर्भात काहीतरी करावं लागेल. अतिक्रमित म्हणून शासन त्या शिव मॅडमला बोलवा, त्यांच्या निगडीतचा एक विषय, दुसरा विषय.
हा, खरं आहे, त्यांचं काम आहे सगळे. त्यांनी यायला पाहिजे.
होय साहेब, शिव मॅडमला पण फोन करा, त्यांच्या विषयी निगडीतचा एक विषय.
अजून एक मला महत्वाचा मुद्दा राहिलाय माझा त्यात लिहायचा. आता हे जिल्हा मार्गाचं अतिक्रमण आपण जे काढलेलं आहे, एक काकडे डॉक्टर म्हणून आहेत, त्यांच्या कॉम्प्लेक्स समोर सगळं कॉम्प्लेक्स मस्त प्रॉपर त्यांनी म्हणजे केलेलं आहे, पण त्यांचा बोर होता त्या रस्त्यावरती, तर तो बोर आणि एक छोटं कामगारांसाठी टॉयलेट होतं, ते पाडण्यात आलं. मला एक सांगा, आज एवढा आपण तातडीने हे सगळं पाडतोय बरोबर, तर त्या पाडण्यामध्ये हा जिल्हा मार्ग किती दिवसात तयार होणार आहे याची मला माहिती ॲक्युरेट पाहिजे.
नाही नाही आता आपण बोलू.